नाशिक देवळाली मतदारसंघ लाखलगाव रामचे गंगापाडळी येथे नाशिक देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी लाखलगाव रामचे गंगापाडळीच्या सन्माननीय सरपंच सौ चंद्रभागा आई कांडेकर, ज्येष्ठ लेखक निवृत्ती कांडेकर यांच्यासह ऐतिहासिक संस्थांना भेट दिली. तब्बल चाळीस वर्षांपूर्वी नाशिक देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या विकास निधीतून बांधण्यात आलेला पूल, जो गंगा नदीच्या उत्तराणीय दिशेला असून तो लाखलगाव गंगा पाडळीसह आजूबाजूच्या तब्बल दहा ते बारा गावांना जोडण्याचे काम करतो. आजही हा पूल भक्कम असून दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या दमदार कामाची साक्ष देतो आहे. ज्यावेळी हा पूल अस्तित्वात नव्हता त्यावेळी दळणवळणाचा कोणताच मार्ग ग्रामस्थांना नव्हता. खोल पाण्यातून लोकांना ये जा करावी लागत असे आणि त्यावर उपाययोजना करत दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या विकास निधीतून हा पूल बांधण्यात आला होता. आजही समस्त नाशिक देवळाली मतदारसंघ तसेच लाखलगाव गंगापाडळी ग्रामस्थांना दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांचे अभूतपूर्व कार्य स्मरणात आहे.
निधी दिला इथं या गावाच्या गरज पाहिली, पाण्यातून लोक जाता येतात पाडळी लाखलगावला, म्हणून हा पूल दिला.
हालत वाईट होती बाया.
फरशी त्या टायमाला एवढे मोठमोठे निधी येत नव्हते, परंतु त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी होता होईल तेवढं जास्त देऊन आणि ही दोन्ही गावांची गैरसोय दूर केली.
हम्म, हम्म. अच्छा.
हे पुण्य आणि तुम्हाला कामही हो इतर इथं असं आशीर्वाद देतो.
अच्छा, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद.
वडिलांचं
म्हणजे दोन गाव जे होते
दोन गाव दोन नाही,
दोन्ही गाव एकत्र आहे.
पूर्ण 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 एका.
पलीकडे पण गाव ते पण या
हा, कालवी कालवी कालवी
हा हा
वापर करायचे.
कालवी.
पालवी, पाडळी,
तीन चार
पूर्ण म्हणजे
हे वेडा,
गाव आहेत इथून.
हा
म्हणजे आता झाला पूल.
त्या गावांना पण फायदा झाला त्याचा. आणि आता हा पूल मग आता आता झाला तीन चार वर्ष झाले, पाच सहा वर्ष झाले
हम्म, हम्म, हम्म.
हा, पाच सहा सात आठ वर्ष झाली आता या पुलाला, पण त्याच्या आधी याची जास्त
आता काय ते याची लई गरज होती, ती गरज त्यांनी भागवली, एवढं पुण्य घेऊन.
अच्छा. हम्म, हम्म. नक्कीच दादा, धन्यवाद. चला, आता तिकडनं जायचं आपल्याला.